लय दिवस झाले मंदाबाईची कमेंट आहे की आजी हिरव्या मिरच्या चिकन बनवून दाखवा. त्याले हे तुरीच्या काळीचा कोळसा वाटा. मग मी आज बनवतो हे चिकन आणि त्याला लागणारा हा मसाला, हा गरम मसाला, हा थंडा मसाला, हे जिरं आणि हळद आणि अद्रक, सांबार आणि हे मिरच्या आणि हे मीठ, हे एवढं, हा लसण आणि हे कांदे. हे आपल्या तुरीची काळी आहे. याचा कोळसा आता याला चेतवतो आणि ह्याचा मग कोळसा वाटतो त्याच्यात जरासा. हे दोन कांदे काळी टाकतो पेटव्याले. याचा मसाला भुजून घेतो. हे खोबरं टाकलं, आता हा थंड मसाला, तेल टाकतो थोडंसं. गरम मसाला टाकतो. झाला आता हा काढून घेतो. मिरच्या घेतो भुजून, तेल टाकतोय, तेलानं लवकर होतात. झाल्या हे आता काढून घेतो. चांगल्या उद्याच्या अशा. हे आता हे कांदे घेतले भुजून दोन. हे मसाला भुजणं झाला. हे काळी आता हे अशी चेतवली. आता हे असं इजून घेतो.
हे आता असा असते हा. आता हा वाटतो. आता कढई गरम झाली, आता हे तेल टाकतो, हे थोडंसं जिरं टाकतो, आता कांदा टाकतो. आता हे टमाटर एक कापून घेतो. हे चिकन 2-3 पाण्यानं धुतलं. पहिले याले निंबून मीठ लावून ठेवून दिलं 5-10 मिनटं. आता मग धुवून घेतलं 2-4 पाण्यानं. आता टाकतो. हे एक टमाटर टाकलं कापून, एक चमच मीठ, थोडीशी हळद. झाकण ठेवतो. हे शिजलो सांबार वाटून घेतो. सांबार वाटून घेतो मसाला. आता कोळसा हे भुजून कांदे चुलीत. आता झाला वाटणं मसाला. हे आता मिरच्या वाटून घेतो.
आता हे मिरच्या घेतल्या वाटून, हिरवी आहे. आता हे काढून घेतो. आता शिजलं, आता उतरून घेतो. आता कढई गरम झाली, तेल टाकतो. आता हा कांदा टाकतो थोडासा. कांदा लाल झाला, आता मसाला टाकून घेतो. आता हे मिरच्याचा गोळ्या टाकतो. हे मस्त आता हिरव कच्च भाजी आहे आता येते हे. हे काळी शार नाही, हिरवी येते ही भाजी. पहिले बाया अशाच करत, मग चिकनले मटणाले काले बी हे असं वाटत कोयसा. मग उडदाच्या दाईले बी, उडदाच्या दाईले मस्त होते अशा यानं. हे तुम्ही अशीच करून पाहत जा. हे अशी करून पा खाऊन पावा. काही हे जुनं पुराण्यातलं खात जा. आता हे चिकन टाकतो त्यात. हे आता तिखटाचं पाणी टाकतो. हे आता थोडंसं शिजू देतो, याला झाकण ठेवतो. आता आपल्याला लागते एवढं पाणी टाकतो. आता हे शिजलं, उतरून घेतो. थोडासा सांबार टाकतो.
या जेवाले. मंदाबाईची कमेंट होती लय दिवसाची की आजी हिरव्या मिरच्यात चिकन बनवून दाखवा, तर त्याले तुरीच्या काडीचा कोळसा घ्या. मग आज मी केली ते भाजी चिकनची. या जेवाले. लय मस्त झाली. मी बनवली अशीच तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.